नमस्कार मंडळी. आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष 2024 आपल्या कर्क राशीसाठी कसं असणार आहे या विषयाच्या माहितीचा. तर सर्वप्रथम आपल्याला येणाऱ्या या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे ते म्हणजे आपल्या सगळ्यांचं यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. ज्योतिष वास्तू विषयातली नवनवीन माहिती नेहमीच घेण्यासाठी सोबतचं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार आणि लग्न राशीनुसार म्हणजे पत्रिकेतल्या प्रथम स्थानानुसार माहिती करून घेत आहोत. तेव्हा आपल्या कुंडलीमधल्या ह्या दोन्ही राशी आपल्याला जाणून घेऊन त्याचा सुवर्णमध्य साधायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. म्हणजे लग्न राशीचाही अभ्यास करा, त्याचीही विषय पहा आणि चंद्र राशीचाही पहा. तसेच मंडळी महत्त्वाची सूचना अशी की या राशी भविष्यातल्या सगळ्या गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळत असतो हे विसरून चालणार नाही. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग अवश्य तपासून घ्या, जाणून घ्या, कोणते ग्रह शुभ अशुभ आहेत त्याची माहिती आधी घ्या. परंतु काही महत्त्वाचे मिळणारे महत्त्वाचे ढोबळ परिणाम, मग ते शुभ असतील किंवा सगळेच्या सगळे अशुभही असतील, अनुभवायला मात्र येतील आणि हे लक्षात ठेवून आपल्याला राशी भविष्य हे पाहायचं आहे. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध या विषयातल्या आपल्या राशीला कोणत्या महिन्यात लाभ होऊ शकतो किंवा कुठला महिना आपल्याला सांभाळायचा आहे याची संपूर्ण विस्तृत माहिती आपण आजच्या भागामध्ये घेणार आहोत. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत साधे सोपे उपाय आध्यात्मिक धार्मिक ह्या संपूर्ण वर्षभरासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया हे नवीन वर्ष 2024 आपल्या कर्क राशीसाठी कसं असणार आहे. वार्षिक राशीफळ जेव्हा मंडळी आपण माहिती करतो ना त्यावेळेला गुरुग्रह, शनी, राहू, केतू या महत्त्वपूर्ण दिग्गज अशा चार ग्रहांचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण हे ग्रह एका राशीमध्ये एका घरामध्ये अधिक काळ थांबलेले असतात. त्यापैकी सुरुवात करूया गुरुग्रहाचा प्रभाव या वर्षभरात काय परिणाम देतो आहे आपल्या राशीच्या मंडळींना. गुरुग्रहाचं गोचर भ्रमण सुरू राहणार आहे राशीच्या दशम स्थानातून, ज्याला कर्मस्थान म्हणतात. शिवाय ते केंद्रस्थान सुद्धा आहे कुंडलीतलं. त्यामुळे गुरुग्रह अत्यंत अनुकूल अशी जोरकस फळे या केंद्रस्थानातून देत असतो आणि हा कालखंड राहणार आहे मे 2024 पर्यंत, 1 मे. म्हणजेच आपण हाती घेतलेल्या कामाला अत्यंत सुंदर अनुकूल वातावरण निर्माण करण्याचं काम हा गुरुग्रह या कालखंडात करताना दिसेल, किंबहुना तो करतो आहेच. हा गुरुग्रह आपल्या भाग्य आणि रोगस्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे जुन्या आजारांवरती योग्य उपचार मिळून रोगमुक्ती करण्यास अत्यंत अनुकूल असा हा 1 मे 2024 पर्यंतचा कालखंड गुरुच्या उपलब्धतेमुळे आपल्याला प्राप्त होतो आहे. तसेच आपल्या कार्याला आणि घेतलेल्या निर्णयाला हा गुरुग्रह भाग्यकारक ठरवणारा राहील. म्हणजेच या काळात केलेली गुंतवणूक, घेतलेले महत्त्वाचे निर्णय पुढे जाऊन योग्य होते याचा अनुभव आपल्याला आणि आपल्या कुटुंबियांना सुद्धा अवश्य येईल. तर जी मंडळी शेअर मार्केट, गुंतवणुकीचे विविध माध्यम सतत अवलंबन करत असतात, यामध्ये बऱ्याचदा धोका सुद्धा मोठा असतो. अशा विषयात भाग्याची साथ अतिशय सुंदर रीतीने मिळताना दिसते आहे. तसेच अडकून राहिलेली काही महत्त्वाची कामं ही आपल्या पुढाकाराने पुढे जाताना दिसतील. तर काही कामे यशस्वीपणे पूर्णत्वाला या काळात जाताना दिसतील आणि त्याचं यश परिपूर्णपणे भोगायला मिळेल. याच काळात काही नवीन कामांची सुरुवात करणार असल्यास अवश्य करू शकता. आपल्या कामाच्या, आपल्या नोकरीच्या ठिकाणी काही अडलेली इन्क्रीमेंटसारखी, प्रमोशनसारखी जर कामे असतील तर ती गतिमान होताना दिसतील ह्या 1 मे 2024 पूर्वी. तर सरकारी नोकरीमध्ये असलेल्या मंडळींना मनासारखी ट्रान्सफर एखाद्या आवडत्या ठिकाणी मिळायला सुद्धा हा गुरुग्रहाचा कालखंड शुभ राहतो आहे. आता कालखंड शुभ राहतो आहे, प्रयत्न मात्र आपल्याला वाढवायचे आहेत आणि त्यामुळेच ते प्रयत्न वाढवायला हरकत नाही. गुरुग्रहाची दृष्टी ही नेहमीच कल्याणकारक शुभ समजली जाते. आपल्या कुंडलीमध्ये गुरुग्रहाची शुभ दृष्टी ही अनुक्रमे धनस्थान, सुखस्थान आणि रोग म्हणजे शत्रुस्थानावर पडत असल्यामुळे पैशासंबंधित चिंता बऱ्यापैकी कमी होताना दिसेल. तर कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य सुद्धा चांगले मिळेल आणि सहकार्यांच्या इन्कममध्ये सुद्धा वाढ होताना दिसेल. हा कालखंड बऱ्यापैकी धनकारक, समृद्धीकारक राहणार आहे तुमच्याकरता आणि कुटुंबाकरता सुद्धा. घरामध्ये गुंतवणूक करण्यासाठी, नवीन घरात राहायला जाण्यासाठी, वाहन खरेदी करण्यासाठी हा एप्रिलपर्यंतचा कालखंड जास्त सपोर्टिव्ह राहणार आहे आपल्यासाठी गुरुच्या दृष्टीयोगामुळे. विरोधकांवरती मात करण्यासाठी आखलेले आपले जे डावपेच आहेत ते बऱ्यापैकी यशस्वी होतील. बऱ्याचदा कर्क राशी ही फार हळवी राशी म्हणून राशीचक्रात तिची ओळख करून दिली जाते, कारण ती चंद्रग्रहाची राशी आहे आणि हळवी आहेच. परंतु असं असलं तरी राजकीय डावपेच आखण्यात हीच कर्क राशी अत्यंत हुशार समजली जाते. मग ते राजकारण दिल्लीतलं असलं किंवा अगदी कुटुंबातलं असलं तरी सुद्धा, कारण बऱ्याचदा यांच्या तिरक्या चालीचा कर्क खेकडा तिरक्या चालीचा अंदाज भल्या भल्यांना घेता येत नाही. इतकी या राशीची मंडळी व्यवहारी स्वभावाची असतात, राजकारणी व्यक्तिमत्वाची असतात. आपल्या कुटुंबातील सदस्य जसे की आपली भावंड, आपली मुलं किंवा अगदी आपण सुद्धा जर विवाहाच्या विचारात असाल तर विवाहाचे शुभयोग जुळवून येण्यासाठी गुरुग्रहाचं सहाय्य आपल्या राशीच्या मंडळींना या वर्षभराच्या काळात मिळायला चांगलीच मदत होणार आहे. तेव्हा अवश्य त्या दृष्टीने तयारीला लागा. थोडेसे प्रयत्न अधिक करावे लागतील, त्याचं कारण पुढे आपण जसं जसं जाऊ तसं कळायला लागेलच. गुरुग्रहाची मोठी गोष्ट म्हणजे 1 मे 2024 पासून गुरुग्रहाचं होणारं राशी आणि स्थान परिवर्तन.
असं हे राशी आणि स्थान परिवर्तन होऊन गुरुग्रह वृषभ राशीमध्ये म्हणजेच आपल्या राशीच्या लाभस्थानामध्ये 11व्या घरात येतोय. लाभस्थानात आलेला ग्रह मग तो कोणताही असो, काही ना काही लाभ हा मिळवूनच देतो. मात्र गुरु ज्या घरात येतो त्या घराचं काहीसं नुकसान सुद्धा करतो. तेव्हा या काळामध्ये कुठलीही गुंतवणूक करतेवेळी अत्यंत सावधानता बाळगा. म्हणजेच मे महिन्यानंतरचा कालखंड म्हणजे आपल्या लाभाचं नुकसान नाही होणार, परिपूर्ण लाभ पदरात पडेल. आणि याच काळात आपल्या सोबत असणाऱ्या लोकांबरोबर कुठलेही आर्थिक व्यवहार जर करत असाल तर फार सांभाळून करावे लागतील. या काळामध्ये काही नवीन ओळखी, नवीन मित्र सुद्धा जोडले जातील. मात्र या सगळ्या नवीन लोकांवरती एकदम विश्वासून राहून मात्र चालणार नाही. त्यांची योग्य ती परीक्षा करून त्यांचा व्यवहार पाहूनच त्यांना जवळ केलेलं उत्तम राहील. या काळामध्ये सामाजिक कार्यामध्ये अगदी उत्साहाने भाग घेताना आपण दिसाल. प्रवासामध्ये मात्र आपल्याला आपल्या मौल्यवान वस्तूंचा आणि आरोग्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर काही सामाजिक प्रतिष्ठेचे मानसन्मान या काळात आपल्याला मिळताना दिसतील. या लाभस्थानातून गुरुग्रहाची शुभदृष्टी जी पडते ती आपल्या पराक्रम, पंचम म्हणजे संतती, उच्च विद्या अभ्यास, प्रेमसंबंध आणि सप्तम म्हणजे विवाहस्थानावर पडणार आहे. यामुळे आपल्या काम करण्यातील उत्साहामध्ये, नवीन धाडस करण्यातल्या उत्साहामध्ये वाढ होताना दिसेल. तर काही अडचणीचे वाटणारे धाडसी निर्णय सुद्धा आपण या काळात घेण्याचं धाडस दाखवू शकाल, तसा विचार करा. अशा कार्यामध्ये आपल्याला आपल्या भावंडांची साथ सुद्धा चांगली मिळताना दिसत आहे. पराक्रम स्थानामध्ये आधीच केतू ग्रह असून त्यावर गुरुग्रहाची पाचवी दृष्टी पडत असल्यामुळे जी मंडळी राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना आपलं राजकीय वर्चस्व प्रस्थापित करायला, वाढवायला संधी आणि मदत या दोन्ही गोष्टी मिळताना दिसते. पंचम स्थानावरील दृष्टी विद्यार्थ्यांसाठी अत्यंत शुभ आणि लाभदायक राहील. विद्या अभ्यासातील उत्तुंग यशासाठी आणि प्रगतीसाठी. आपण जर कर्क राशीचे विद्यार्थी असाल तर काही महत्त्वाच्या परीक्षा या काळात देण्याचं नियोजन करत असाल तर उत्तम यश मिळवण्याची ही संधी सर्वाधिक राहील. त्यामुळे अवश्य आपले प्रयत्न वाढवा. आणि हेच पंचम स्थान मंडळी प्रेमसंबंधाचं असल्यामुळे खऱ्या प्रेमाची ओळख या काळामध्ये होईल. तर प्रेमाचं विवाहात रूपांतर करण्याची संधी सुद्धा आपल्या कर्क राशीच्या मंडळींना मिळताना दिसेल. तसेच ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये, अशा दाम्पत्यांना आपल्या संततीचा हा निर्णय घ्यायला हरकत नाही, कारण ह्या पंचमावर शुभ गुरुग्रहाची दृष्टी पडत आहे. कर्क राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या प्रगतीचा चढता आलेख पाहायला मिळेल. तर मुलांच्या भवितव्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय पालक म्हणून जर आपण घेणार असाल तर अवश्य या कालखंडात घेऊ शकता, मे ते डिसेंबर यामध्ये.
मुलांना विश्वासाने आपल्या कार्यात, आपल्या महत्त्वाच्या निर्णयात सहभागी करून घेण्यासाठी सुद्धा हा कालखंड या गुरुग्रहाच्या पाचव्या दृष्टीमुळे, पंचम स्थानाच्या दृष्टीमुळे उत्तम राहतोय. सातव्या घरातील दृष्टी विवाहासाठी अनुकूलता वाढवते. तर व्यापारी वर्गासाठी हा कालखंड व्यवसाय वाढीचे निर्णय घेण्यासाठी, भांडवल गुंतवण्यासाठी, नवीन जागेत आपला व्यवसाय नेण्यासाठी, भागीदारीमध्ये व्यवसाय सुरू करण्यासाठी अतिशय उत्तम सहकार्य करेल. जी मंडळी एज्युकेशन, शिक्षण संस्था, क्लासेस, नर्सरी, हॉटेल व्यवसाय, धार्मिक कार्य, ज्योतिष, वास्तू, सामाजिक कार्य, एखादा NGO, समाजसेवा, मॅट्रिमोनियल, शाळा, कॉलेज अशा विषयांशी निगडीत कार्यरत आहेत, त्यांना अशा या क्षेत्रामध्ये मोठी आणि भरीव कामगिरी करण्याची बऱ्यापैकी संधी सगळ्याच बाजूने मिळताना दिसेल. कदाचित कधी कधी बरीच संधी मिळाली की गोंधळ सुद्धा उडतो, त्यामुळे नियोजन ठेवा. किंवा या कार्यातील सुरुवात जर आपल्याला करायची असेल तर अवश्य ही वेळ म्हणजे हा कालखंड भविष्याच्या दृष्टीने अनुकूल राहील. आता आपण माहिती घेऊया शनीच्या गोचर भ्रमणाचा. हा कालखंड कसा असणार आहे? तर शनी संपूर्ण वर्षासाठी राशीच्या आठव्या घरातूनच गोचर भ्रमण करणार आहे. म्हणजे शनी वर्षभर एकाच घरात राहतोय. कुंडलीमधलं आठवं घर हे अशुभ समजलं जातं. तर शनी ग्रहाला सुद्धा क्रूर ग्रह समजला जातो. असा शनी ग्रह जेव्हा अष्टम स्थानातून गोचर भ्रमण जरी करत असला तरी या घरात तो काही शुभ फळ सुद्धा देतो. ती म्हणजे काय, तर अचानक निर्माण झालेले खर्चाचे योग्य नियोजन करायला हा शनी आपल्याला मदत करतो. तर शुभ कार्याच्या निमित्ताने यात्रा घडवायला सुद्धा हाच आठव्या घरातला शनी आपल्याला मदत करतो. आठव्या घरातील शनी काही जुनी आर्थिक येणी, उधारी यांच्या वसुलीसाठी सुद्धा उत्तम समजला जातो. तर ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये अचानक धनलाभाचा योग आहे तो अचानक धनलाभाचा योग पूर्णत्वाला जातो अष्टम स्थानातल्या शनीमुळे. त्यामुळे या वर्षभरामध्ये अशा गोष्टींकडे अवश्य लक्ष द्या. शनीच्या दृष्टीचा प्रभाव मात्र अशुभ समजला जातो आणि शनी ग्रह कुंडलीच्या 3 घरांवरती दृष्टी टाकत असतो आणि त्या ठिकाणी काही अशुभ प्रभाव निर्माण करतो, ते सुद्धा आपण समजून घेऊया. त्यापैकी शनी ग्रहाची जी तिसरी दृष्टी आहे ही कुंडलीच्या कर्मस्थानावर, दशमस्थानावर पडते. पण याच स्थानामध्ये एप्रिल 2024 पर्यंत म्हणजे 1 मे 2024 पर्यंत गुरुग्रह राहणार आहे आणि त्यावर सुद्धा शनीची दृष्टी पडत राहणार आहे. त्यामुळे आपण हाती घेतलेल्या कामामध्ये कुठल्याही प्रकारची दिरंगाई, निष्काळजीपणा होणार नाही याची आपल्याला मात्र फार कसोशीने काळजी घ्यावी लागणार आहे. कामामध्ये यश मिळवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार आपण करत नाही ना, याकडे लक्ष द्यावं लागेल. किंवा गैरमार्गाने, गैरव्यवहाराने एखादा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आपल्याच अंगाशी येऊ शकतो, याची मात्र काळजी घ्यावी लागणार आहे. ती घ्या म्हणजे चिंता नाही. कामाच्या ठिकाणी आपल्या अधिकारी वर्गाशी, आपल्या वरिष्ठांशी जुळवून घेणं अशा काळात योग्य राहील. उगाच विरोधी भूमिका कामाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांबरोबर, कनिष्ठांबरोबर सुद्धा घेऊ नका. तसेच आपल्यावर होणाऱ्या खोट्या आरोपांपासून सुद्धा आपल्याला सांभाळावं लागणार आहे याच काळामध्ये.
आपल्याला आपल्या वडिलांशी जुळवून घ्यावं लागेल. त्यांच्या संदर्भात चुकून सुद्धा आपल्याला गैरपद्धतीने वागून चालणार नाही. काही मतभेद असतील, गैरसमज असतील तरी सुद्धा सामंजस्याने घ्यावं लागेल. अवश्य प्रयत्न करा. शनीची सातवी दृष्टी ही कुंडलीच्या तिसऱ्या घरावर पडते आहे. याच घरावर गुरुग्रहाची सुद्धा दृष्टी 1 मे 2024 पर्यंत पडत आहे, हे आपण मगाशी पाहिलंच. त्यामुळे आर्थिक नियोजन आणि धनसंचय चांगला राहील. मात्र मे 2024 नंतर फक्त शनिग्रहाची दृष्टी ह्या तिसऱ्या म्हणजे पराक्रम स्थानावर पडत असल्यामुळे जे काही व्यवहार इथून पुढे कराल ते सांभाळून करावे लागतील. अनावश्यक धाडस करून चालणार नाही. तसेच भावंडांशी जुळवून घ्यावं लागेल. या काळामध्ये आपल्या कुटुंबातलेच काही जे सदस्य असतील ते आपल्याला विरोध वाढवण्याची शक्यता मात्र हा शनी निर्माण करतोय. अशा वेळी आपल्या बोलण्यावर खूप संयम ठेवावा लागेल, नाहीतर वादाची ठिणगी कुटुंबामध्येच पडायला वेळ लागणार नाही. तसेच कोणत्याही गोष्टींचा उगाचच बाऊ करून चालणार नाही या काळामध्ये, अशी गंभीर ताकीद आपल्याला शनी महाराज देत आहेत. कारण बऱ्याचदा आपण तोच तोच विषय जर चघळत बसतो तर तो वाढत जातो, नका वाढवू. शनीची दहावी दृष्टी पंचम स्थानावर पडत आहे, त्यामुळे विद्यार्थी वर्गाने आपल्या अभ्यासाच्या नियोजनाकडे व्यवस्थित लक्ष दिल्यास नुकसान होणार नाही. विशेष करून म्हणूनच विद्यार्थ्यांना एप्रिलपर्यंत विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. मे नंतर या स्थानावर पडणारी गुरुग्रहाची दृष्टी शनीचा हा जो काही दृष्टीचा प्रकोप आहे हा काही प्रमाणात कमी करायला चांगली साथ देईल, ज्यामुळे मे महिन्यानंतर अभ्यासातील यश उत्तम मिळायला लागेल. आता जाणून घेऊया राहू आणि केतूचा प्रभाव काय सांगतोय आपल्या राशीसाठी या वर्षभरासाठी. तर राहू भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे अगदी संपूर्ण वर्षासाठी, कारण त्याच्यातही कुठला बदल होणार नाही राहू आणि केतूमुळे. आता हे राहू केतू छायाग्रह असल्यामुळे ज्या स्थानामध्ये राहू असतो त्याप्रमाणे तो फळ देतो. तेव्हा भाग्यस्थानातील राहू आणि पराक्रमातील केतू भाग्याची मिळणारी साथ कमी जास्त होताना दाखवते आहे, फ्लक्च्युएट होते आहे. त्यामुळेच कुठल्याही कामातील नियोजन करूनच चालावं लागणार आहे, जे आत्तापर्यंत आपण माहिती घेतली. अशा वेळी काही अडचणीच्या कामाच्या ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी अधिक धोका आहे, अधिक रिस्क फॅक्टर आहे, मोठा रिस्क फॅक्टर आहे, अशा ठिकाणी केलेली गुंतवणूक ही फायद्यापेक्षा आपलं नुकसान तर नाही ना करणार, याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागेल. त्यामुळे यापासून सावधानता ठेवणं आणि बऱ्यापैकी स्वतःला लांब ठेवणं हे गरजेचं राहणार आहे. भाग्याची साथ कमी जास्त होत असल्यामुळे आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर जास्त भर द्यावा लागणार आहे या संपूर्ण वर्षात. तसंही कर्क राशी ही व्यवहारी व्यक्तिमत्वाची असते, खूप सुंदर कर्तव्यनिष्ठुर असते, त्यामुळे अवश्य होऊ शकतं. कुटुंबाची साथ असली तरी काही वेळा आपण एकटा आहो याची जाणीव सतत जाणवत राहील ह्या संपूर्ण वर्षभरात. त्यामुळेच आध्यात्मिक चिंतन करण्याकडे आपले विचार, आपलं मन वळवावं लागेल, ज्यामुळे मानसिक स्थैर्य प्राप्त करायला आपल्याला अंतर्मन खूप चांगलं मदत करेल. आता पाहूया या वर्षातल्या काही महत्त्वाच्या घटना इतर ग्रहांच्या अनुषंगाने. त्यातली पहिली घटना आणि पहिला मुद्दा म्हणजे रविग्रह. रविग्रहाचं गोचर भ्रमण 13 एप्रिल ते 14 मे या महिन्यामध्ये मेष म्हणजे त्याच्या उच्च राशीमधून आपल्या कर्मस्थानातून होणार असल्यामुळे सरकारी क्षेत्रात नोकरी करणाऱ्या मंडळींना हा कालखंड लाभदायक अनुभवाचा राहील. तर इतर मंडळींना काही मानसन्मानाचे अनुभव नोकरीच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी मिळताना दिसतील. हाच रविग्रह 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर, कारण रवीचा बदल हा एक महिन्याकरता असतो, त्यामुळे 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर या काळात आपल्या धनस्थानातून भ्रमण करत असल्यामुळे काही सरकारी कामाची टेंडर व्यावसायिक मंडळींना हाती लागून सरकारी लाभ, सरकारी दप्तरातून लाभ, विशेष करून धनलाभ होताना दिसतील. मात्र 17 ऑक्टोबर ते 16 नोव्हेंबर या काळात आपल्या आईच्या आरोग्याची मात्र आपल्याला प्रचंड काळजी घ्यावी लागणार आहे. आपल्या पंचम स्थानाचा म्हणजे शुभ स्थानाचा ग्रह मंगळ आहे. म्हणजे आपल्या कर्क राशीपासून पाचव्या घरात मंगळाची राशी आहे आणि मंगळ ग्रहाची साथ या वर्षभरामध्ये आपल्याला 5 फेब्रुवारी ते 15 मार्च या काळात व्यावसायिक मंडळींना विशेष आर्थिक लाभासाठी उत्तम राहणार आहे. या काळात आपल्या जोडीदाराची साथ आपलं मनोबल सुद्धा वाढवताना दिसते आहे. काही महत्त्वाचे निर्णय धाडसाने घेण्यासाठी वाढलेलं मनोबल ह्या मंगळाचाच परिणाम असेल. तिसरा मुद्दा म्हणजे 7 मार्च ते 25 मार्च या कालखंडामध्ये बुधग्रहाचा अशुभ योग मात्र कागदपत्रांच्या बाबतीत आपल्याला काळजी घ्यायला सांगतो. या काळात काही महत्त्वाच्या सिग्नेचर करणार असेल तर काळजी घ्या. तसेच या काळात कुटुंबात काही धार्मिक मंगल कार्याचं नियोजन केलेलं असेल तर काळजी घेऊन नियोजनात कुठलीही अव्यवस्था राहणार नाही, अडचण येणार नाही, याकडे थोडे जास्त लक्ष द्यावं लागेल. कोणतंही काम मध्यस्थांवरती विसंबून या काळात करू नका, नाही तर फसगत होईल. चौथा मुद्दा म्हणजे 31 मार्च ते 24 एप्रिल या काळात भाग्यातून होणारं शुक्रग्रहाचं उच्च राशीतलं गोचर भ्रमण राहणार आहे. आर्थिकदृष्ट्या लाभदायक आणि भाग्य वाढवणार आहे. तसेच जी मंडळी कलाक्षेत्राशी निगडीत आहेत, जोडलेली आहेत, काम करतायत, व्यवसाय करतायत, कार्यक्षेत्राशी संबंधित आहेत, जसं की beauty parlour, fashion designing, interior designing, photography, nursery, नाटक, सिनेमा, कलाकार, त्यांना काही सुंदर लाभाच्या संधी या काळात मिळताना दिसतील. तर 18 सप्टेंबर ते 12 ऑक्टोबर या काळात घरासंबंधी काही महत्त्वाचे निर्णय, जसे की जुन्या घराची विक्री करणं, नवीन घराची खरेदी करणं, सजावट करणं, इंटिरियर करणं, अशा संदर्भातले निर्णय घेणार असाल तर तो कालखंड उत्तम राहील. मात्र 24 ऑगस्ट ते 18 सप्टेंबर या काळात पचनसंस्था, किडनी, स्किन, पोटाच्या आजारांकडे विशेष लक्ष द्यायचं आहे आणि दूषित पाण्यापासून किंवा पाण्यातील बदलामुळे होणारे आजार सुद्धा सांभाळावे लागतील. तर मंडळी, ही होती आपल्या राशीचक्रातल्या मेष, वृषभ, मिथुन राशीनंतर येणाऱ्या कर्क राशीची ग्रहस्थिती संपूर्ण 2024 या वर्षभरातली. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला वाढवायची आहे ती म्हणजे शिव आराधना, शिव उपासना. यासाठी रोज शिवाचा कुठलाही मंत्र म्हणा आणि सगळ्यात सोपा मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा रुद्राक्षाच्या माळेवर अवश्य एक माळ पाठ सुरू ठेवा. शक्य झालं तर जाणकार गुरुजींकडून, ब्राह्मणांकडून रुद्रपाठ, रुद्राभिषेक अवश्य शिवस्थानामध्ये, मंदिरात किंवा आपल्या घरात अवश्य करून घ्या.
शिवलीलामृत 11व्या अध्यायाचं जमेल तेवढं वाचन करा. अगदी रोज जमलं तरी करा, नाही जमलं तर सोमवार, गुरुवार, शनिवारी करा. ज्यांना शक्य होईल त्यांनी प्रदोष व्रत या वर्षभरामध्ये अवश्य करू शकता. म्हणजे या प्रदोष व्रतासंबंधातले काही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलमध्ये केलेले आहेत, अवश्य जाऊन आपल्या चॅनलमधून ते पाहून घ्या. तसेच आपल्या देवपूजेमध्ये एकमुखी किंवा 11मुखी रुद्राक्ष पूजेमध्ये ठेवा, ज्याचं रोज दर्शन घ्या आणि आपल्या दिवसाची सुरुवात करा. तसेच आपल्या देवघरामध्ये कालभैरव यंत्र किंवा गुरुग्रह यंत्राची स्थापना करून त्याचं सुद्धा नित्य नियमाने दर्शन घेणं या वर्षभरामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना उत्तम राहणार आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी अशुभ असेल त्यांनी अवश्य योग्य मुहूर्त पाहून शनिग्रह शांती करून घेत असाल तर अवश्य करू शकता. कुठल्याही तीर्थक्षेत्रात किंवा एखाद्या मंदिरात शनिग्रहाच्या कुठल्याही मंत्राचा जप अवश्य दिवसातून एक माळ तरी आपण करू शकता. शनीची पनवती म्हणजे आठवा शनी सुरू असल्यामुळे. म्हणजे आध्यात्मिक साधना आणि उपासना हे आपलं आत्मबल आणि आपलं मानसिक बळ वाढवायला मदत करतात. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला अगदी आतल्या भागातून म्हणजे अंतर्मनातून मदत करतात. तसंच मंडळी, लक्ष्मी उपासना ही आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, तर दत्त महाराजांची मंत्र साधना उपासना ही जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी आपण करत असतो. आणि अशाच काही सुंदर लक्ष्मी आणि दत्त महाराजांच्या मंत्र उपासना, विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नरसोबावाडी या ठिकाणी जानेवारी 26, 27, 28 वार शुक्रवार, शनिवार, रविवार 2024 या 3 दिवसामध्ये अतिशय उत्तम असं धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी आपण मंत्र साधना, त्यातलं तंत्र शिकणार आहोत. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या जो कार्यालयाचा नंबर आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप करून आपण माहिती मागवू शकता आणि आपली सीट बुक करू शकता. प्रत्यक्ष संपर्क करणार असाल तर 10 ते 2, संध्याकाळी 5 ते 8 या वेळेत आपण संपर्क फोन करूनही करू शकता. नंबर आहे 9892156163 संपर्कासाठी आणि व्हॉट्सअपसाठी सुद्धा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध प्रकारचे स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अतिशय सुंदर पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी हे सुद्धा जर आपल्याला मागवायचं असेल तर आमचा हाच कार्यालयाचा नंबर 9892156163 यावर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप केल्यास भारतामध्ये आपण कुठेही असा पुस्तक साधारणतः 8 ते 10 दिवसात आपल्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाते. आणि अगदी याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही याचं वाचन करू शकतं. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता स्मरणशक्ती वाढवण्यासाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी अशी बरीच यंत्र आम्ही करत असतो. आपण व्हॉट्सअप करून माहिती घेऊन अवश्य त्याची ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, ही होती आपल्या कर्क राशीची 2024ची असलेली संपूर्ण माहिती. दर महिन्याला आपण दर महिन्याचं वैयक्तिक राशी भविष्य पण सादर करत असतो, अवश्य ते सुद्धा पाहत जा. त्यामध्ये अगदी बारीक बारीक सूचना त्या महिन्याबद्दलच्या दिलेल्या असतात. तर मंडळी, हे नवीन वर्ष आपल्याला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. कळावी लोभय असावा. धन्यवाद.